Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक भाजप जिल्हा सरचिटणीस सुभाष खांडेकर यांचे माडग्याळमध्ये जल्लोषात स्वागत. जनसुराज्य पक्षाच्या नेत्यांची उपस्थिती ठरली चर्चेचा विषय. भाजप जिल्हा सरचिटणीस पदी निवड झाल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक माननीय सुभाष खांडेकर यांनी जत तालुक्यातील माडग्याळ येथे सदिच्छा भेट दिली. या भेटीचे निमित्त साधून माडग्याळ परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून विविध राजकीय पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. यावेळी जनसुराज्य पक्षाचे जत तालुक्याचे नेते माननीय मारुतीराव कोरे सरकार, भाजपाचे डॉक्टर सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सार्थक हिट्टी, सुरेश हक्के, सचिन कोरे, राकेश माळी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जनसुराज्य पक्षाचे कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते माननीय सागर शेटे, वैभव शेटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिकांनी माननीय खांडेकर यांचे जोरदार स्वागत केले. याप्रसंगी बोलताना माननीय सुभाष खांडेकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत संघटनात्मक मजबूती, सामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख राजकारण करण्याचा निर्धार व्यक्त केला. स्थानिक पातळीवर सर्व पक्ष व घटकांमध्ये समन्वय साधून काम केल्यास जनतेच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण करता येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माडग्याळ येथील या भेटीमुळे तालुक्याच्या राजकीय वर्तुळात सकारात्मक चर्चा रंगली असून आगामी काळात जत तालुक्यातील राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.